Vitthal Vitthal जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल. विठू माऊली तू माऊली
ovi khaire. आणि आज आषाढ एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे पंढरीच्या वारी चाललेले आहे आणि आज आषाढ एकादशीचे उपवास पण आहे आणि या निमित्ताने मी बनवलेले आहे स्पेशली आणि नॉन स्पेशली, म्हणजे एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये साबुदाण्याचा वडा आणि शेंगदाण्याची चटणी. आणि इथे मी ऑलरेडी पहिलाच बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे आणि मिरची टाकलेली आहे. खूप कमी सामान मी सामग्री ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. आणि सो इथे रोल रोल करून माझे झालेले आहेत वडे. एक पॅन घेतलं आहे, त्याच्यात गरम करायला तेल ठेवलेलं आहे आणि तेल तापेपर्यंत मी साईडला शेंगदाण्याची चटणीही करून घेणार आहे. आणि शेंगदाण्याच्या चटणीसाठी लागणार आहे मिरच्या तुम्हाला तिखटीप्रमाणे आणि मीठ, शेंगदाण्याचं कूट, हे एवढेच साहित्य आपण वापरणार, कारण की उपवासाला जास्त आपण काही टाकू शकत नाही. आणि ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलेले आहे. ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये आपण ह्याला बारीक करून घ्यायचं, पॅन घ्यायचा, त्यामध्ये तेल ओतायचं. तेल ओतून त्याच्यामध्ये आपण जे वाटलेलं मसाले आहेत, शेंगदाण्याची चटणी, मिरची आणि मीठ, हे आपण तेलामध्ये टाकून ह्याला मस्तपैकी थोडंसं पाणी टाकून आपण त्याला शिजवून घेणार आहोत. थोडं घट्ट होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये त्यासाठी भांड्याला लागलेलं सगळं मसाला त्यात पाण्याने खंगळून आपण त्याच्यात टाकणार आहे. सगळ्या गृहिणीची म्हणजे सगळ्या गृहिणीचे आयडिया आहे. सो गाईज, चला आपण आता वडे टाकू. इथे आपलं तेल एका साईडला तापलेलं आहे आणि तेल तापायला ठेवलं होतं म्हणून आपण एका साईडला शेंगदाण्याची चटणीही करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की ते छान प्रकारे शेंगदाण्याची चटणी इथे झालेली आहे. इथे तेल तापलेलं आहे आपलं आणि तेल तापलेलं आपण इथे वडे सोडणार आहोत. आणि बघा की ते छानपैकी तेलही चांगलं गरम करून गॅस स्लो ठेवायचा आहे आणि मग वडे टाकायचे आहे की तुमचे वडेही चांगले शिजणार. सो गाईज, तुम्ही नक्की करा आणि आषाढ एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा मनापासून. सो माझी ही डिश कशी वाटली तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करून मला कळवा. So guys.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चाल.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. आणि एका साईडला शेंगदाण्याची चटणीही आपली तयार झालेली आहे. आणि इथे आपण काढून आणि स्लो ह्याच्यामध्ये टाकलं आणि गरम करून ठेवल्यावर जास्तही वड्याला तेल राहत नाही. आणि इथे आपली शेंगदाण्याची चटणीही झालेली आहे. सो गाईज, मस्तपैकी बनवा आणि माझ्या शेअर, लाईक, सबस्क्राईब करा चॅनलला ovi khaire. So
होई समाधान नाम तुझे घेता देवा, होई समाधान.
इथे आपले मस्तपैकी वडे पकोडे तयार तळून झालेले आहे. शेंगदाण्याची चटणी आली मस्त मस्त गरमागरम. तुम्ही दहीसोबतही खाऊ शकता आणि तुम्ही चटणी बनवूनही खाऊ शकता. सो तुम्हाला भरपूर आणि खूप आवडेल. Bye bye, like, share, subscribe.